रामकृष्ण हरी. नर्मदे हर. जिंदगी भर. सानप महाराज माका या आपणा असणाऱ्या ओढा मुक्तीचा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण चॅनलवर जर नवीन असाल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनचे बटन दाबून या चॅनलवर येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपण पाहत राहा, हीच आपणास विनंती. रामकृष्ण हरी. नर्मदे हर. जिंदगी भर. आता आपण ज्यावेळेस नर्मदा माईची परिक्रमा करायची अशी मनात संकल्पना आल्यानंतर आपल्या मनामध्ये विचार येतात की नर्मदा माई परिक्रमा करण्यासाठी आपणास जी काही घ्यावयाचे लागणारे काय काय साहित्य आहे त्याबद्दल एक आपण थोडासा विचार करत असतो की नेहमी आपण काय घेतलं पाहिजे संग, की कारण हा प्रवास काय आपला एक किंवा दोन दिवसाचा नाही, तर हा प्रवास आपला आपल्या प्रत्येकाच्या कुवतीप्रमाणे साधारणतः काहींना तीन महिने लागतात, काहींना साडेतीन महिने लागतात, काहींना चार महिने लागतात, काहींना पाच महिने लागतात, काहींना सहा महिने लागतात. अशा प्रकारचा हा दुर्गम प्रवास आहे, खडतर प्रवास आहे आणि हा प्रवास घाई गडबडीत करण्याचा नाही, तर तो अगदी शांततेत प्रवास करण्याचा आहे. कारण या ठिकाणी हजारो तीर्थक्षेत्र आहेत, या सर्व तीर्थक्षेत्राचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे, त्याचं थोडंसं चिंतन करायचं आहे, आपल्याला त्या ठिकाणची आख्यायिका जाणवायची आहे की या ठिकाणी ही जी देवता आहे, या देवतेचं अस्तित्व आहे हे कशामुळे या ठिकाणी निर्माण झालं असेल, याची आपल्याला पूर्व आख्यायिका जाणून घ्यायची आहे. तर त्या असणाऱ्या परिक्रमेतला आपला आणखीन आनंद त्या ठिकाणी काय होत असतो, दुगुणित होत असतो. म्हणून आपण या परिक्रमेमध्ये कुठल्याही प्रकारची घाई गडबड करू नये आणि पुन्हा पुन्हा शक्यतो संसारिक जीवाला या परिक्रमेमध्ये येता येत नाही, परंतु अहोभाग्यामुळे आपण जर या परिक्रमेमध्ये आलेलो असेल, माईच्या कृपेने आलेलो असेल, तर या ठिकाणी आपण या परिक्रमेचा पूर्णतः आनंद घेण्याचा प्रयत्न करा. हा आता भाग एक आहे की काहीच मुळात चालणंच कमी असतं, अशा व्यक्तीला थोडासा वेळ जादा लागू शकतो, काहींचा वेग जादा असतो त्यांना थोडा वेळ कमी लागू शकतो, परंतु प्रत्येकाने या तीर्थक्षेत्राला न डावलता जाऊ नये. प्रत्येकाने त्या ठिकाणी जावं, त्याचं दर्शन घ्यावं, तिथं थोडंसं स्टॉप घ्यावा, विश्रांती घ्यावा, तिथली पूर्वाख्यायिका जाणावी, अशा प्रकारचा आपण प्रयत्न करावे. त्या असणाऱ्या तीर्थक्षेत्रावर जे काही साधू महात्मा असतात त्यांचंही मार्गदर्शन आपण घ्यावं, त्यांचंही दर्शन घ्यावं आणि त्यांच्याकडून पूर्वपीठिका जाणून घ्यावी. अशा प्रकारच्या ह्या नर्मदा परिक्रमेतलं अतिशय खूप खूप महत्त्व आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अवलोकन करण्यासारखा खूप मोठा भाग आहे. या नर्मदा परिक्रमेमध्ये शिकण्यासारखं खूप मोठं आहे.
अशा प्रकारे या परिक्रमेमध्ये आपल्याला अतिशय सुंदर अनुभव येत असतात. अनेक प्रकारचे सुंदर या ठिकाणी परिक्रमावासी मिळतात, प्रत्येकाचे विचार ऐकायला मिळतात, प्रत्येकाची बोलीभाषा ऐकायला मिळते, प्रत्येकाचा स्वभाव आपल्याला जाणवायला मिळतो. अतिशय प्रेमळ काही व्यक्ती आपणास या ठिकाणी मिळत असतात आणि काही व्यक्ती तर आपल्या जीवनामध्ये एकदा भेटल्यानंतर तो जीवनभराचा प्रवास आपल्या संग करत असतात. अगदी घरातले व्यक्ती आपल्यावरती प्रेम करणार नाहीत एवढा मोठा प्रेमाचा ओढा आपल्यावरती ते करत असतात, वर्षाव करत असतात. आणि आपल्याला असं वाटतं अरे आपलं घर कुठं आहे हेच आपण विसरून जातो आणि त्या असणाऱ्या परिक्रमावासियांच्या प्रेमात आपण इतके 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 बुडून जातो, त्या माईच्या प्रेमात इतके बुडून जातो की आपल्याला तीन महिने झाले की चार महिने झाले याचीच आपल्याला कल्पना राहत नाही. नवे नवे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा विषय सांगायचा म्हणजे जी काही वार असेल, तारीख असेल, या कुठल्याच गोष्टीची आपल्याला जाणीव राहत नाही. माझ्याच बाबतीत एक दोन वेळेस घडलेली घटना अशी की ज्यावेळेस एकादशी येते, आता एकादशी माळकरांचं मुख्य व्रत आहे आणि आम्हा त्या एकादशीची जाणीवच कधी झाली नाही. कित्येक वेळेस आम्ही तर विसरून जायचो की आज एकादशी, आम्हाला कधी कळायचं ज्यावेळेस कुणाचा फोन आला गावाकडून की आज एकादशी आहे त्यावेळेस कळायचं की अरे आज एकादशी आहे. म्हणजे अशा प्रकारचा माणूस थोडक्यात सर्व काही विसरून जात असतो. आणि जी मुक्ती म्हणतो, मी तर म्हणतो मेल्यानंतर मुक्ती नाही, मुक्ती ही जिवंतपणी. आणि ज्याला या मुक्तीचा अनुभव घ्यायचा असेल त्याने नर्मदा माईच्या परिक्रमेमध्ये जरूर यावं आणि या माईच्या किनाऱ्यावरती मुक्तीचा अनुभव घ्यावा. की खरी मुक्ती म्हणजे काय? खरी मुक्ती म्हणजे काय की आपण आपल्याला स्वतःला विसरणे यालाच मुक्ती म्हटलं जातं. मेल्यानंतर मुक्ती नाही, मेल्यानंतर मुक्ती खातात लोक, मेल्यानंतर मुक्ती मिळत नसते. म्हणून खऱ्या मुक्तीचा आनंद जर घ्यायचा असेल तर या नर्मदा माईच्या परिक्रमेतच मिळतो. म्हणून आपण अनेक वेळेस ऐकलं जातं की परिक्रमा ही काही लोक चार करतात, काही दोन करतात, काही पाच करतात. आपण म्हणतो येडे लोक आहेत का हे, पुन्हा पुन्हा या परिक्रमेमध्ये जातात, एकदा गेल्यानंतर पुन्हा काय जायचं तिथं, काय आहे, अशा प्रकारचे आपण दूषण त्या लोकांना देत असतो. परंतु ज्यावेळेस जावे त्याचे वंश तेव्हा कळे, अशा प्रकारचं संतांनी सांगितलेलं आहे. पाण्यामध्ये मासा कसा राहतो, कसा झोप येतो हे त्याच्या वंशाला गेल्यानंतरच कळत असतं. त्या तद्वत त्या नियमाप्रमाणे जो परिक्रमावासी स्वच्छ मनाने परिक्रमा करतो तो त्या सुखाला लालचवलेला असतो आणि म्हणून पुन्हा पुन्हा त्या सुखाचा अनुभव, त्या अमृताचा अनुभव पुन्हा पुन्हा घ्यावा असं वाटत असेल, म्हणून तो पुन्हा पुन्हा त्या असणाऱ्या परिक्रमेमध्ये जात असतो. कारण त्याच्या बाबतीत काय झालेलं असेल तर हा प्रपंच, भौतिक प्रपंच हा त्याच्या बाबतीत तुच्छ झालेला असतो आणि खरं सुख त्याचं त्या ठिकाणी दडलेलं असतं. मला सांगा, एक छोटंसं उदाहरण सांगतो. नशापान करणारे जे लोक असतात, मला सांगा ते नशापान करण्यात आनंद मानतात. मग या असणाऱ्या माईच्या अमृतमय नशेचा ज्याला छंद लागलेला आहे, ज्याला नशा चढलेली आहे तिच्या अमृताचं प्राशन करण्याचं, असे व्यक्ती पुन्हा पुन्हा ते नशा का नाही करणार, ते अमृतपान का नाही करणार, म्हणून ते पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी जात असतात. म्हणून आपण पुन्हाही परिक्रमावाशांना दूषण देऊ नये. कृपया या पापापासून आपण लांब राहावं. अनेक आता या ठिकाणी लोक म्हणतायत की कोणाला खायला मिळत नाही, कोणी तिकडून पैसे आणतो, कोणी काय करतो, असे अनेक दूषणं देतात. परंतु त्या दूषणाचे परिणाम असे होतात की त्यांच्या नकळत घडलेले जे काही पातक असतात ते आपल्या माथ्यावरती येत असतात आणि तो माणसाचा उतारा नील होत असतो. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये कुठल्याही परिक्रमावाशांना आपण दूषण देऊ नये, हे सगळ्यात महत्त्वाचं. आता महत्त्वाचा विषय आपला हा आहे की आपण परिक्रमेला जात असताना आपल्याबरोबर साहित्य काय काय न्यावं. तर सगळ्यात महत्त्वाचा सांगायचा विषय की आपला सुरुवात ही आपल्या पोशाखापासून होत असते की आपल्याला या असणाऱ्या परिक्रमेमध्ये कुठल्याही प्रकारचं पोशाख आगळा वेगळा नाही, तर सर्व परिक्रमावाशांना जसं शाळेमध्ये एकच गणवेश असतो तर जो ते नियमाप्रमाणे प्रत्येक परिक्रमावाशांना एकच पोशाख आहे, तो म्हणजे खाली लुंगी आणि वरती पांढरा शर्ट असेल, टी शर्ट असेल, अशा प्रकारचं पांढरा पोशाख असतो. एक लुंगी असते आणि हातामध्ये दंड असतो, एका हातामध्ये कमंडल असतो. हा झाला आपल्या असणाऱ्या परिक्रमावाशांचा पोशाख, याच्यापेक्षा वेगळं नसावं. परंतु आजकाल काही लोक पॅन्ट घालून सुद्धा चालतायत, काही लोक या ठिकाणी पायजामा घालतायत, परंतु हे योग्य नाही. तर आपण ज्या तीर्थक्षेत्री जातो, ज्या तीर्थात जातो, ज्या परिक्रमेत जातो, त्या परिक्रमेचे आपण नियम काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. भला आपण घरी काय परिधान करतो हे महत्त्वाचं नाही, तर त्या परिक्रमेमध्ये गेल्यानंतर त्या परिक्रमेचे आपण नियम काटेकोरपणे पालन केले पाहिजेत. कारण समोरचा येणारा व्यक्ती तुम्हाला त्या हातामध्ये कमंडलो, हातामध्ये दंड आणि लुंगी आणि शर्ट असेल तर तो म्हणतो हा माझा माईचा भक्त आहे. आणि मग अशा वेळेस ते आपल्यावरती अतिशय जीवापाड प्रेम करतात. नवे नवे त्यांना असं वाटतं की माझी माईच माझ्या समोर उभी आहे. अहो, एवढं प्रेम ते आपल्यावरती करतात. मला सांगा, आपल्या घरचे आपल्याला विचारत सुद्धा नाही, परंतु जोड्यासकट आपल्या ते पाया पडतात, एवढं ते आपल्यावरती प्रेम करत असतात हृदयातून. म्हणून आपण या सर्व परिक्रमेमध्ये जे काही नियम असतात त्या नियमांचं आपण काटेकोरपणे पालन करावं. आपण ज्यावेळेस परिक्रमेमध्ये निघत असतो त्यावेळेस परिक्रमेमध्ये जात असताना सर्वात महत्त्वाचे सामान ठेवण्यासाठी आपल्याला एक बॅग असावी आणि ते बॅग म्हणजे कोणती, ते आपण पोर्ट बॅग म्हणतो त्याला, ती पोर्ट बॅग घ्यावी. म्हणजे त्या पोर्ट बॅगचा एक फायदा असा होतो की आपण एकदा पाठीवरती लावली की आपल्याला कुठलंही टेन्शन नसतं आणि ती फार मोठी नसावी, फार छोटी नसावी, तर एक मीडियम साधारणतः एक साठ सत्तर लिटरची अशी असावी की त्याच्यामध्ये आपलं योग्य सामान बसेल. आणि सामान साधारणतः आपल्याला सर्व मिळून एक सात सहा ते सात किलोच्या पुढे आपलं झालं नाही पाहिजे, कारण प्रत्येक सामान हे आपल्याला अगदी नवे नवे एक बिस्किटचा पुडा जरी त्या बॅगमध्ये वाढला तरी आपल्याला नंतर तो जड होत असतो. म्हणून घरून सामान न्यायला आपल्याला हौस वाटते, परंतु तिकडे गेल्यानंतर आपल्याला ती धौस होते. हे आमच्या अनुभवावरून आम्ही तुम्हाला सांगत आहोत. म्हणून शक्यतो होता होईल तेवढंच कमी सामान आपण न्यावं. अगदी मापक, अगदी दोन लुंगी, दोन शर्ट, दोन बनियन, दोन अंडरवेअर आणि असणारा दंड कमंडलू हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि आपले टॉवेल असेल, आपल्याला या ठिकाणी ब्रश असेल, टूथ असेल, अशा प्रकारचे जे काही छोटे मोठे आपली बॅटरी असेल, आपल्याला ताट तांब्या असेल, जेवणासाठी त्याचा उपयोग होत असतो, अशा प्रकारचे नित्य गरजेच्या ज्या वस्तू आहेत त्या आपण घ्याव्यात. दुसरा मुद्दा असा की तिकडे थंडी अतिशय खूप आहे, म्हणून थंडीसाठी आपणा स्वेटर, पायमोजे, हातमोजे अशा प्रकारचे सर्व साहित्य आपण घ्यावे. माकड टोपी घ्यावी, कारण त्या थंडीपासून बचाव होतो. थंडी एवढी कडक असते की काही टायमाला असं वाटतं की आपल्या शरीरातील रक्त गोठतं की काय, अशा प्रकारची थंडी असते. तसंच सेवाही त्या ठिकाणी आश्रमामध्ये दिल्या जाते, भरपूर ब्लँकेट देतात, रग देतात आपल्यासाठी, परंतु आपल्याही जवळ थोडंसं साहित्य असावं म्हणून स्लिपिंग बॅग नेली तर अतिउत्तम. मग त्या स्लिपिंग बॅगमुळं काय होतं, आपलं थंड थंडीपासून बचाव होतो, म्हणून स्लिपिंग बॅग ही आपल्या संग असावी, परंतु ती कमी वजना वजनाची असावी. अशा प्रकारचं टॉर्च असावी, कारण रात्री रात्री आपल्याला इकडं तिकडं जावं लागतं आणि त्यावेळेस टॉर्च असावी. आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा प्रत्येकाच्या आता गरजेचं झालेला आहे तो मोबाईल, मग तो मोबाईलही असावा. आणि मोबाईल हा चार्जिंगसाठी आपल्याकडे काहीतरी एखादा बोर्ड असेल तर अतिउत्तम, कारण सर्वांचेच चार्जिंग एका बोर्डवर होऊ शकत नाही, म्हणून प्रत्येकाने छोटा छोटा जर बोर्ड असेल तर अतिउत्तम. त्या चार्जिंगची व्यवस्था आपण स्वतः करावी अशा प्रकारचा. आणि किरकोळ कारकोळ जी पूजा असेल त्या पूजेसाठी <clears throat> एक छोटीशी पिशवी असते, त्याला मैयाची बॅग म्हणतात, ती मैयाची बॅग आणि त्याच्यामध्ये छोटासा बॉक्स, त्याच्यामध्ये माईचं पूजनाचं साहित्य अशा प्रकारचं त्यामध्ये आपण घ्यावं. आणि या नर्मदा माईच्या परिक्रमेची अतिशय सुंदर तयारी करावी. सगळ्यात महत्त्वाचा हा विषय राहिला की ज्यावेळेस आपण परिक्रमेला जाणार आहोत त्यावेळेस आता एक नवीन नियम आलेला आहे. तो नवीन नियम असा आहे की आपणाजवळ आधार कार्ड असावं, आणि दुसरा मुद्दा असा की आपण ज्या गावामधून येत आहोत त्या गावामधील ग्रामपंचायत असेल किंवा एखादा आमदार खासदार असे लोक असतील तर त्यांच्या असणाऱ्या कार्डवरती आपला असणारा पूर्ण परिचय, फोटो, त्यांचा सही शिक्का ह्या प्रकारचं एक आपल्याकडं सर्टिफिकेट असावं की जेणेकरून आपल्याला ते परिक्रमेमध्येही काम येतं. आणि सध्या आता गजानन महाराज आश्रमामध्ये त्याची विचारपूस पहिल्यांदा केली जाते आणि मग आपल्याला त्या ठिकाणी प्रवेश दिला जातो. त्या गजानन महाराज आश्रमामध्ये जवळजवळ बहुतांश नव्वद टक्के लोक त्या परिक्रमेमध्ये तिथंच थांबतात, कारण तीन दिवस परिक्रमावासियांसाठी मुक्त खाना, मुक्त राहणं आणि नाश्ता, चहा, पाणी सर्व तीन दिवस केलं जातं. वरून अंथरवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला स्पंज बी दिला जातो. अशा प्रकारची खूप सुंदर सेवा करतात. आणि त्या असणाऱ्या आपण पुन्हा त्या ठिकाणी संकल्पपूर्ती झाल्यानंतर पुन्हाही आपण तीन दिवस त्या आश्रमामध्ये राहू शकतो. त्यासाठी आपल्याला या सर्टिफिकेटची गरज आहे, कारण त्या ठिकाणी असणाऱ्या सर्टिफिकेटचा हा फायदा होतो. उद्या यदा कदाचित उद्या आपलं आयुष्यच तिकडं संपलं तर आपला त्या ठिकाणी आपण कुठले आहोत, कधी आलेलो आहोत, इकडं काय करत आहोत, या सर्व गोष्टी त्या असणाऱ्या सर्टिफिकेटवर ते त्या लोकांना कळतात. त्याच्यावरती एक दोन नंबर असावेत आपल्या घरचे संपर्काचे, की जेणेकरून त्या माध्यमातून ते आपल्या घरी संपर्क साधू शकतात आणि आपल्या असणाऱ्या घरच्यांनाही ते सूचित करू शकतात. म्हणून सर्वांनी आपापल्या बरोबर अशा प्रकारचं आपला फोटो स्वतःचा चिकटवलेला, त्याच्यावर सही शिक्का असणारं सर्टिफिकेट या वेळेपासून आपण परिक्रमेत ठेवावं ही सगळं सर्वांना सानप महाराज पुन्हा पुन्हा प्रार्थना करतायत. आणि पुन्हा या असणाऱ्या ओढा मुक्तीचा या असणाऱ्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर आयकॉन करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून पुन्हा नोटिफिकेशन मिळवत राहा. अशा प्रकारचा या असणाऱ्या आजच्या व्हिडिओचा महत्त्वाचा सारांश आहे. नर्मदे हर, जिंदगी भर. आणि या चॅनलवर आपण पूर्ण या असणाऱ्या वर्षाची तीन अकरा दोन हजार पंचवीस पासून लाईव्ह परिक्रमा अपलोड करणार आहोत. दर दिवसचा प्रवास त्याच्यावरती टाकणार आहोत की सुंदर त्या ठिकाणी देव दर्शन तुम्हाला घर बसल्या होईल. जीवनात त्या असणाऱ्या दिवसाच्या प्रवासामध्ये जी काही आमचं भोजन प्रसादी असेल, जी काही आमचं बसणं उठणं सर्व प्रकारचे अनुभव आलेले ते सर्व त्याच्यावरती आम्ही अपलोड करत असतो आणि ते पाहून आपण घर बसल्या या परिक्रमेचा आनंद घ्या आणि पुण्य संपादन करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, जिंदगी भर.